नमस्कार, Kavya marathi house किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडव्याच्या दिवशी काय बनवायचं असतं आणि काय नैवेद्य द्यायचं असतं, म्हणजेच पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी आणि सार कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप एवढे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ती आता छान असं मस्त तीन पाण्याने धुवून घेत आहे. तर इथे मी स्वच्छ तीन पाण्याने हरभरा डाळ धुवून घेतलेली आहे. तर ती कुकरला लावून घेऊया. तर इथे मी कुकर जे ठेवला आहे गॅसवर, गॅस चालू करून घेऊया. त्यानंतर मी इथे दीड तांब्या एवढं पाणी घालत आहे. दोन कप डाळ घेतले त्यामुळे त दीड कप एवढं पाणी लागणार आहे आपल्याला. तर चला त्यामध्ये हरभरा डाळ टाकून घेऊया आणि इथे चार ते पाच एवढ्या शिट्ट्या घ्यायच्या आहे, म्हणजेच डाळ ही व्यवस्थित चांगली शिजली जाईल. तर एक पळी तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतरच एक चमचा एवढं हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडं हलवून लगेच कुकरचं झाकण लावून घेऊया. तर चार ते पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे, तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर बघा इथे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे तीन तीन कप एवढे गव्हाचं पीठ घेत आहे आणि एक कप मैदा घेत आहे. मिक्स पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आणि पुरणपोळी खूप छान येते. एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, एक चमचा हळद टाकायची आहे आणि एक पळी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हाताने हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्र केल्यानंतर त्यानंतर पा थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं छान मळून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित मळून घेऊया. तर पीठ आपलं इथं रेडी झालेलं आहे, मी मळून घेतलं होतं. तर थोडं आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे एक पळी आणि व्यवस्थित तेला तेलामध्ये मळून व्यवस्थित दहा मिनिटे याला रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर पुढे डाळ आपली शिजली कशी ती बघूया. तर तुम्ही बघू शकता डाळ आपली इथे झालेली आहे. तर बघू कशी मऊ झाली आहे ते बघूया. तर खूप छान इथं आपली डाळ शिजलेली आहे. तर आता इथे आपण जाळीमध्ये डाळ काढून घेऊया आणि सारचं पाणी बाजूला काढून घेऊया. चाळणमध्ये काढल्यानंतर सारसाठी डाळ काढून घ्यायची आहे आणि थोडं ते डाळीचं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला सारला लागणार आहे, तर फेकायची काही आवश्यकता नाही. तर बघू शकता डाळ आपली खूप छान झालेली आहे इथे. तर बघू शकता पाणीही खूप छान असं आलेलं आहे, ते सारसाठी वापरण्यात येईल आपल्याला. तर बघूया पुढची प्रोसेस. तर बघा डाळ इथे लगेच थोडीशी नॉर्मल थंड झाले की मॅश करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पूर्णपणे मॅश करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पातेल्यात व्यवस्थित पु पुरण टाकून गरम करता येईल अशा पद्धतीने मॅश करायचं आहे. तर चला पातेल्यामध्ये आपण मॅश केलेली डाळ टाकून घेऊया. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की कधी सणाला वगैरे आपण करतोच, तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. खूप छान अशी पुरणपोळी तयार होते. ज्या लोकांना येत नाही तर तुम्ही प्लीज ट्राय करून नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे. तर लगेच आता थोडंसं आपण याला हलवून हलवून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये दोन कप एवढं गूळ टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपण डाळ घेतली आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर डु गूळ टाकल्यानंतर व्यवस्थित पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आहे.
मीडियम फ्लोअरवर थोडं वेळ गॅस ठेवून पूर्ण व्यवस्थित आपलं पुरण तयार करून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, कारण खाली पुरण चिटकलं नाही पाहिजे, नाहीतर जळलेलं पुरण चांगलं लागत नाही आणि पोळीही व्यवस्थित येत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे हळूहळू प्रोसेस चालू आहे, पुरण हो तयार होण्याची प्रोसेस. बघू शकता तुम्ही इथे आपलं पुरण व्यवस्थितपणे रेडी होत आहे. तर इथे आपलं पुरण व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. तर लगेच यामध्ये गरम गरम असतानाच जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मॅश करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मॅश करायचं आहे, म्हणजे पातळ असं पुरण आपलं तयार होतं आणि खूप छान मऊ असं सुंदर पुरणपोळीमध्ये टाकलं जातं. तर बघू शकता तुम्ही इथे खाली किती छान असं पुरण व्यवस्थित पातळपणे पडत आहे. तर इथे आपलं पुरण रेडी झालेलं आहे. बघू शकता किती मऊ आणि लुसलुशीत आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर चला ह्या पद्धतीने थोडं आपण खाली दाबून घेऊया. तर पीठ जास्त पातळ नाही होऊ म्हणून मी डब्यामध्ये झाकून ठेवलं होतं. तर जास्त उघड जास्त वेळ बाहेर नाही ठेवायचं आहे. पुरण रेडी झा झालं असेल तरच लगेच करायला घ्यायचं आहे. तर मी अगोदर पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळेच मी डब्यात थोडा वेळ झाकून ठेवलं होतं. तर बघू शकता जेवढं प्रमाणात आपल्याला पीठ पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात पीठ रेडी झालेलं आहे. तर पुरण लाटायला तयार करूया. तर बघा या पद्धतीने मी गोळा घेतला आहे एक पिठाचा. तर त्याला आपण थोडं लाटून घेणार आहोत पीठ लावून. या पद्धतीने त्याचा गोल असा आकार तयार करायचा आहे पुरण भरण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही किती छान असं गोल आपला रेडी होत आहे पीठ. वाटीसारखं आपल्याला तयार करायचं आहे. दोघी बोटांनी मधल्यामध्ये दाबून किरा किनाऱ्याने दाबून मस्त थोडं गोल आकारात थोडं मोठं मोठं पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण पुरणचा एक गोळा तयार करून त्यामध्ये टाकून घेऊया.
त्यामध्ये टाकल्यानंतर अशा पद्धतीने दोघी बाजूनी हळूहळू पीठ आपलं वरती आणायचं आहे आणि पुरण खालच्या बाजूनी दाबून घ्यायचं आहे. उरलेलं पीठ काढून घ्यायचं आहे वरचं. अशा पद्धतीने पुरण आपली पुरणपोळी तयार करायची आहे. खूप छान अशी तयार होते आणि फाटतही नाही. परत एकदा आपण थोडं गोल करून घेऊया. तर इथे आपलं पुरण व्यवस्थित बसलेलं आहे. तर त्याला आता आपण पीठ लावून लाटायला घेऊया. थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे खाली आणि खूप छान हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. खूप छान अशी पुरणपोळी हलक्या हाताने लाटली जाते आणि जास्त मध्येही लाटायचं नाही, जास्त करून बाहेरचा भाग लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरणपोळी तयार होत आहे. आता आपली पुरणपोळी लाटून तयार झाली आहे. तर लगेच तव्यावर टाकून घ्यायची आहे. गॅस तर थोडा मीडियम फ्लोअरवरच आहे. मी आधी गरम करून घेतला होता. तर बघू शकता तुम्ही आपली पोळी किती छान येत आहे. त्यावर थोडासा आपण तूप लावून घ्यायचं आहे. खूप छान अशी फुगली फुग फुगते आपली पुरणपोळी. पलटून घेऊया आणि परत एकदा त्यावर तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली पुरणपोळी खूप छान आलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. गुढीपाडवा येत आहे त्यामुळेच आपण सण वगैरे सणासुदीला आपण पुरण तयार करतो. तर अजून एक अशीच पद्धतीने दुसरी पोळी लाटून घेऊ घेऊया. तर तुम्ही आपलं रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा.
एकदम तशाच पद्धतीने ही पुरणपोळी आपली तयार होणार आहे. तर आपली ह्या पद्धतीने केल्यानंतर आपली पुरणपोळी खूप छान येते आणि खूप छान पद्धतीने फुगली जाते, कुठल्याच बाजूने फाटली जात नाही. तर बघू शकता किती छान अशी परत एकदा आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा दिवस असतो, त्यामुळे पुरणपोळी म्हणून खूप काहीतरी नवीन वर्षाचं गोड काहीतरी म्हणून पुरणपोळी ही नैवेद्य दिला जातो. बघू शकता तुम्ही आपली पुरणपोळी किती छान झालेली आहे. दुसरी ही पुरणपोळी आपली मस्त फुगून तयार झालेली आहे. तर चला पुरणपो पोळी आपली झालेली आहे, तर सारची तयारी करून घेऊया. तर मी मिक्सरमध्ये डाळ घेतली होती, सारसाठी काढून घेतली होती, ती मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. आता जेव जेवढं लागतं त्या पद्धतीमध्ये मी तेवढी डाळ काढून वाटून घेतली होती. तर बघा पुढची प्रोसेस. का खोबरं घेतलं आहे, टमाटे, अद्रक, लसूण घेतलेला आहे मी, त्याचबरोबर कोथिंबीर घेतली आहे आणि उभे असे कांदे कापून घेतले होते. तर मसाला तयार करायचा आहे आपल्याला ग्रेव्हीचा. तर चला कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले आहे मी. त्यामध्येच थोडं तेल गरम झाल्यानंतरच कांदे टाकून घेणार आहे. कांदे भाजून घ्यायचे आहे आपल्याला आता. तर बघा कांद्यांना जोवर गोल्डन कलर असा येत नाही तोपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे आपले कांदे कांद्यांना गोल्डन कलर आला आहे, म्हणजेच आपले कांदे झालेले आहे. आता लगेचच त्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा त्याच पद्धतीने काळ थोडं काळसट कलर आला की भाजून रेडी झालेला आहे. तर इथे आपलं खोबरं भाजलं गेलेलं आहे, तर खोबरंसुद्धा आपण काढून घेऊया.
तशाच पद्धतीने टोमॅटो, लसूण आणि अद्रक तेही भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला आपला रेडी झाला की वाटण्यासाठी टाकून घ्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये. तर थोडं पाणी टाकून याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा आपला मसाला रेडी झालेला आहे इथे. तर बघू शकता तुम्ही, खूप असा खूप जाड ठेवायचं नाही आहे, खूप छान मऊ पद्धतीने वाटून घ्यायचं आहे वाटण. मसाला रेडी झालेला आहे आपला. तर चला पुढे सार तयार करूया. तर मी गॅ कढई ठेवली होती गॅसवर, गॅस पेटवून घेतला आहे. तर कढईमध्ये तीन पळी एवढे तेल टाकून घेत आहे. तर तेल गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये मसाला छानपणे होऊ द्यायचा आहे मस्त. तेलामध्ये मसाला चांगला थोडा कलर बदलत नाही तोपर्यंत होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता कलर याचा थोडा चेंज झाला आहे. तर एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाले चांगले होऊ द्यायचा आहे. तर इथे आपला मसाला रेडी झालेला आहे. तर त्यामध्ये आपण डाळ वाटली होती त्यामध्ये थोडं पाणी टाकून घट्ट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मसाल्यामध्ये डाळला एकत्र करून घ्यायचं आहे. जे आपण पुरणमधलं उरलेलं पाणी काढलं होतं तेही त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे सार अशी किती छान अशी झालेली आहे. वाटणमधलं पाणीही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
जेवढ्या प्रमाणात आपल्याला सार लागते तेवढ्या प्रमाणात सार बनवून घ्यायची आहे. थोडी घट्ट सार असले की खूप छान लागते, त्यामुळे जास्त पातळही करायची नाही आहे. तर याचा कलर इथे चेंज झालेला आहे, तो उकळी येऊ येईपर्यंत आपण ठेवायचे आहे. तर इथे आपल्याला तीन चमचे एवढे मीठ टाकून घ्यायचे आहे. छोटा चमचा तीन चमचे मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि उकळी येईपर्यंत सार आपली होऊ द्यायची आहे. मीडियम फ्लोअरवर आपण गॅस ठेवलेला आहे. मीडियम फ्लोअरवरच सार आपली होऊ द्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही इथे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर उकळी जा आली आपल्या इथे ना, तर गॅस बंद करून द्यायची आहे. इथे आपली सार रेडी झालेली आहे. तर बघू शकता पूर्ण स्वयंपाक हा रेडी करून घेतला होता. तर पुरणपोळी खूप छान आलेली आहे, सारही खूप छान आलेला आहे. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून सांगा.